चल, माझा ब्रँड आहे तुझ्याकडे आज, Omkar palove vlogs. पाठी बघूया. रिक्षावाला, ग्रॅज्युएट रिक्षावाला कायला.
खूप काय काय इला.
वाट तरी.
Omkar Palove is a popular Indian YouTuber and vlogger known for his entertaining and relatable content.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग आपलो स्टार्ट झालेलो असा संध्याकाळी, म्हणजेच आपला ब्लॉग चालू झालेला आहे संध्याकाळी. मंडळी, परत एकदा कमेंट चालू झालेले असत की मध्ये मध्ये शुद्ध मराठीमध्ये सुद्धा ब्लॉग बनव, कारण कोणाकोणाक लँग्वेज कळणार नाही आणि हल्ली बाहेरच्यांचे जे कमेंट येते पण आमका काही येणार नाही. काय पहिल्यापासून बघितले
त्यांका समजलं नाही. त्यांच्या कमेंट समजलं.
बऱ्याच जणांना कळणार नाही, कारण आपण मालवणी जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा फास्ट बोलत असतो, मग बरेच शब्द त्यांना कळत नसतले, पण असेच असतले मालवणी शुद्ध मिक्स काय. म्हणजे जर डिफिकल्ट वर्ड असले तर शुद्ध मराठीमध्ये सांगूचा प्रयत्न करू, म्हणजे कसं कळत सगळ्यांका. आणि आत्ताच जस्ट I आणि कुडावरनं इलेल्या डॉक्टरकडे गेलेली.
आम्ही आज बनवतोय काय काय बनवलं नाही.
काय बनवणं नाही, बोंडा सोलता.
बोंडा सोलतोय तर बोंडा उकडतो.
बोंडा सोलता आणि बोलता जास्त. माका मी शॉक झाले, माका वाटलं रेसिपीज बनवता की काय काय.
आठय होते ना, आठवण.
स्वीट कॉर्न बोंडा.
तिना अंगल्यान काय गावठी आहेत. ही गावठी नाहीत.
आणि म्हणजे अजून एक गोष्ट, व्हॉट्सअप मेटा AI म्हणून असतं, त्याच्यामध्ये तुमका सगळ्यांका दिलेला असताला, तर त्याच्यामध्ये आपण आपलं नाव टाकून बघूया येता काय. तर आम्ही तर चेक केलं तर आपलं नावसुद्धा येतं आणि म्हणजे असं चांगलं वाटतं की टाकल्यानंतर आपणाक आपल्याबद्दल माहिती येतात. ती माहिती आपल्याबद्दल काय येतात ती बघूया आपण. दिव्याक बघू सांगूया, दिव्या येता. इकडे मंडळी येताना आई आणि काय पिशवी भरून सामान घेऊन इले असत.
बरेच दिवस कंप्लेंट असतं घरा कुडात गेला काय खाऊ वाढणार नाही.
ती पण अशी भंड्यात काय करणार असते तर बघ, मी आता पिशवी वरना डायरेक्ट खाली ठेवलोय. कुठला?
नाही नाही.
नशीब, बाल बाल बच गए.
आज खाऊची नाही तर, नाही तर म्हणतात काय गुरुवार आणि
हा, गुरुवारची नाही हा? दर बाजूक ठेव. ती माझी बॉडी बनवण्यासाठी एक खजूर आणलेले होते.
पाणीपुरी करू.
त्याची खरोखर गरज आहे. आणलं का सामान?
नाही.
मग करतलो कशी?
बाजारात थांबा नाही ना.
सोडा, त्याच्यानंतर ह्या काय?
रसना.
ओ, रसना. म्हणजे तुम्ही बघले पहिल्या लग्नांका जडे त्याला रसना बने नाही.
अजूनही करतो आता, ह्या करूनच नाही कोकम सरबत.
आता तर पायनॅपलचं ज्यूस आणतात.
हा.
पण रसना म्हणजे ते वक्ता रसना फेमस.
फेमस.
ती दोन दोन वेळी सुद्धा पाकिट आहेत बघ, घराकडे आणून बनवत ते.
आम्ही नाही करू.
त्याच सांगतो, जुन्या घराकडे माका आठवता, अंबलपाडीत आणू ते आम्ही.
मी बाबू खेळात नाही ना तेव्हा ती बॉटल मिळाली रसनाची.
रसना दोन फ्लेवर असत वेगवेगळे.
मँगो आणि ऑरेंज.
या कोणाक सुचला?
दिव्या.
दिव्या ताई. आणि ह्यो काय शेव आणि
तिना ना गंडावल्यान सोललेली बोंडा बरोबर दिल्यात आणि सालातली बोंडा दिली ती कवळी दिली.
अजून सांगान मॅड केलं.
आणि म्हणजे शेव आणि पापडी असा, कारण आम्ही ज्यांच्याकडनं जे खारीवाले घराकडे येतात ते तिखट काय आणत नाही, सगळ्या गोड म्हणजे बटर आणि टोस्ट, Butter toast.
बटर खारी.
देवा पालव यान मोबाईल तुझो ओळख पटवूया. प्रॉपिंग कशी पिशवी घातलो बघा मंडी, कारण धूळ जमा होता याच्यावर भरपूर. पुसान पुसान कंटाळलो नाही. आईचं लक्ष आता टीव्ही दा, त्यामुळे आईची मालिका चालू झालेली आहे. हो.
बोंडा उकडत ठेवूया. चाय होई.
स्वीटकॉर्न होत.
कसला ही हेच होती.
होय होय.
कसलीच.
स्वीटकॉर्न मोंडा जातो.
गावठी नाही, सगळी गावठी खाऊ बरी वाटत.
बनीचो विचार, बनीन काय केल्यानंतर?
काय झाला?
खंय गेल्लो विचार.
कडे पळालो.
आपल्याकडे गेल्लो बनी.
त्यांच्याकडे.
कंप्लेंट सांग.
काय केलं?
नाही.
बनी गेलो त्यांच्याकडे आणि त्यांका वाटला वाघाचाच पिल्लू येईल धावत.
कोणाकडे?
काकी त्या बाजूच्या. होय.
मगे
ती सांगी होती बाबू फोटो काढून दाखव ना असते.
बनी काय केलं?
भी आली ती.
मी तरी नाही तर काय म्हणजे तुमका फोनात नान दिसतं तसं नाही तू.
हो, माका वाटतं असं 7 किलो.
ए भाई, इधर आहे खाना ए.
भूक लागली ह्या घे.
बघ खाव. हा, त्याका माहित आहे कोणाकडे दिव्या आता कामावर नाही इला म्हणून तो मंडई खाऊक मागता.
4 वाजले, काय झोपाक देणार नाही.
उडवलं ना बघ किती.
दिवसभर झोपता आणि 4 वाजता त्याचो फिरायचो टाइम.
दुसरे आमचे शेठ सावकार झोपले.
टाक नाही.
दुपारी झोपलो होय ना.
करूया चेक.
रात्र जायची जा ना.
चल, माझा माझा ब्रँड आहे तुझ्याकडे आज ओमकार पालव ब्लॉग्स. पाठी बघूया. रिक्षावाला, ग्रॅज्युएट रिक्षावाला.
असं दे.
पहिला म्हणजे आपल्या आयडीचं नाव ह्या होता ग्रॅज्युएट रिक्षावाला, त्याच्यानंतर बदलल्याने मी ओमकार पालव ब्लॉग्स केले, ब्लॉगर 23 केले. हे बघा, आस्क मेटा एनिथिंग. आपण आता स्पीक अबाउट Omkar Palav blogs. बघूया आता काय येतं आपल्याबद्दल. रिप्लाय करतो आता. ओ भाई, काय इला तुझ्या आवाज बघूया काय इला.
खूप काय काय इला.
वाच तरी.
दादाची माहिती इली.
Omkar Palav is a popular Indian YouTuber and vlogger known for his entertaining and relatable content. Here are some interesting
आपल्या मंडळीचा कंटेंट असा ना, त्याच्या रिलेटेडच असा मस्त. आपली कंटेंट स्टाईल सुद्धा सांगितलेली आहे. Omkar Palav vlog typically feature him sharing his daily life experience. आपले डेली ब्लॉग सारखे ताईला आई तू सुद्धा बघू शकता तुझ्या ह्याच्यात. मराठीत टाक बघूया.
तसं नाही.
मग डायरेक्ट पहिलं असू ना.
हा, पुरा टाक, पहिलाच टाक. ह्या असाच टाक, speak about Omkar Palove blogs in Marathi.
त्याचा काय इला कडे ह्या व्हॉट्सअप इला आता व्हॉट्सअपचा काय?
बरं वाटतं म्हणजे गुगलला अजून म्हणजे टाकल्यानंतर येतात आपले ब्लॉगचे वगैरे रील वगैरे, पण असं सांगणार नाही अजून म्हणजे आपल्याबद्दल डायरेक्ट असं बोलतात बघता अलेक्सा. आणि त्यासाठी खूप सबस्क्रायबर आहे, भरपूर मेहनत करू.
नाही, तसं मराठीत नाही येत.
ते मराठीवरती ना अजून काम करतात.
काम चालू म्हणजे नाही होत एवढा.
माहित आहे.
ऐकलं, गुगलवर बाबूचं पहिलं नाव टाकलं चेसच्या ह्याच्यात ना, बाबूचं नाव आहे, बाबू मॅच किती खेळलो काय, बाबूचं रेटिंग किती आहे, सगळा येता गुगलवर.
येस. काय मग दिव्या पालव कसा वाटता?
चांगलं. मी मागे बघले तर योग नव्हता.
आता त्यांनी वाटतं ह्या गेल्यानी अपग्रेड केलं येस.
हल्ली इला अपडेट झाला ना त्याच्यानंतर इला. आई एकटे नसतं.
सिरियल बघून असता, आमका वाटलं का काय झाला असा.
मी मी काय सांगलंय की काय.
ते काय बघत
खजूर खातोय.
गरज कोणा आणि खाता खाली काय ओव्हरऑल तिला मग Omkar Palove's Marathi blog has become beloved platform.
कुठं? तशी नाही माहिती, तशी मराठीत येत नाही, म्हणजे असं आपण टाईप केलेलं येतं ना तसा.
अजून ते काम करतात. मी एक जोक विचारलाय तर ते सांगलं आणि जरासं दाखवता त्याच्यानंतर ना.
हा हा, तर तसं सांगत, नंतर परत इंग्लिश आणि हिंदीमध्ये दाखवता.
येस, बरं वाटलं. ताका बोंडा उकडतं, त्याच्या आधी चाय पिऊया काय? बोंडांका वेळ लागतो.
आधी चाय पिऊया.
चाय जरा पिल्लो तर बरं वाटणार असतं.
पिऊया, चाय पिऊया.
चला, तू करतो का चायची तयारी दिव्या?
नाही करता, मी आत्ता इलोय.
हा
मी कोणाचा इलय?
मी कामावर नाही इलोय.
मी काम करून जाऊन येलय.
तू काय सांगू नको. चल आता रसना करूया.
हम्म.
सर्दी झाली मग रसना होताला.
तू नको.
आता रसना पिऊचा नसतं, रसना कधी दुपारचा.
दुपारच्या आम्ही घराकडे नसतो.
रसना 10 ग्लासेस. अरे 10 ग्लास जातले 10 रुपयात.
आई ह्या भिजत घाल ना, ह्या भिजत घाल.
दर 10 ग्लास जातले 10 रुपयात.
चला चला.
ठेव फ्रीजात. 10 ग्लासातले 2 ग्लास कर आज.
आता पिऊची इच्छा झाली आहे.
मग साध्या पाण्यात कर, माका जरा साध्या पाण्यात पिऊन बघूया. म्हणजे रसनाच करून टाकूया. चला दिव्या, माका साधा पाण्यातला कर.
मँगो आहे का ऑरेंज आहे?
ऑरेंज बघूया तरी. रसना आता बऱ्याच टाइम नंतर खातो तर पितो, सॉरी पितो.
ऑरेंज कर, ऑरेंज.
टेस्ट कशी लागता.
मँगो नको.
सगळा करू?
एक पॅकेट कर, पण एका पॅकेटात 10 ग्लास होतात.
रसना रसना सामान बाहेरच घेऊन ये. करूया मस्त. म्हणजे आतमध्ये 2 पाकिटं असत, एकात हे बघ अशी पुढे कर, अशी पावडर आहे आणि याच्यात लिक्विड आहे.
एकात लिक्विड आहे.
ओके करूया.
पाणी खूप होय.
पाणी कमी आहे माका वाटतं, जास्त करू काय वाटतं याचा. 10 ग्लास आहे ते 10 ग्लास पाणी खाया.
पण 300 ml जा बॉक्सवर 300 ml लिहिलेला.
10 glass रसना कैसे बनाए.
ग्लास लहान हा, ग्लास मोठा नाही हा.
<laughs> कळलं कळलं. त्यांनी मार्केटिंग साठी मोठा दिले नाही होय मा.
पाणी कमी करू, बस झाला ना एवढा.
हा येस, बघू शकताय कलर वगैरे सेम टू सेम, स्मेल वगैरे तसंच येतं सेम टू सेम, जबरदस्त आहे एकदम.
पाणी घालू काय त्याच्यात? आता खूप जाड झाला.
रसना सारखं. पाणी घालूया का थोडा?
थांब तरी 2 मिनिटं, चमचा पकड.
फ्रीजचा पाणी घाला त्याच्यात,
दादाक नको हा थंड, थांब.
खूप जाड जाताला आता.
बरोबर बरोबर येऊन बघू.
बघ जाड झाला.
साखर काय घातला?
आतमध्ये होता काय मग?
साखर नाही हा.
तू आधी चमचा टाकलं आतमध्ये, अजिबात नाही. पण बाकी चव कशी आहे? काहीच नाही.
आंबट बाकी बरा, पाणी जरा टाकू काय? काय हे बनवते
अरे माका वाटतं ते पाकिटवर तास हा.
मंडळी? मंडळी हे आंबट कर आणि सर्दी जाय.
तरी थंड करूक नाही.
पाणी घातलंच तरी चालतं जास्त थोडा. फायनली मंडळी आपणाक थोडासा जाऊया कारण आपणाक सर्दी झालेली आहे. हे बघा आता मापात झालेला, कारण पाणी आम्ही कमी घातलेलो, पाणी जरा जास्त घालूचा होता कारण एकदम स्ट्रॉंग लागत होता, स्ट्रॉंग. आता मस्त आहे एकदम जबरदस्त. तरी थंडच लागतं. थंड पाणी घातलंस काय?
थंड पाणी झोतलंय
पुरे पुरे.
मला दे चल.
पप्पांका दे.
आई तोपर्यंत चाय पण घेऊन येली. आता आता फ्रिजात स्टोअर करून दे.
मला किती बी दिलं तरी मी खाऊ शकतो.
आणि फ्रीज मध्ये टाकू नंतर घातलं
हा
फ्रीज मध्ये,
आई चाय घेऊन येली. चाय सोबत आपण आज शेवचा आनंद घेऊया.
जावा.
फ्रीज मध्ये टाकते का?
थंड पाणी घालूक नाही त्यांच्याने,
दादा नको होता ना.
जाडो शेवा.
माका तो बाबू एक प्लेट आण येताना.
असल्या पाकिटातलं कधी घेता नाही.
पण तो असा काय येदा मोठा पाकिट घेतो उघडलं
कित्याक सांग, गाठ मारूक गावना नाही
मग थोडंसं दे
म्हणून तो पिशव्यात बांधून देतात तो बरोबर पुरे.
पुरं. तेव्हा मंडई चाय आणि मस्त आपण शेव खाऊया. या
चाय.
झिंगू.
मस्त.